ते काय झालंय?
स्वागतम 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 सुस्वागतम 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 सुस्वागतम. हर्ष बहु झाला मनी करतो आम्ही स्वागतम. हर्ष बहु झाला मनी करतो आम्ही स्वागतम. सुस्वागतम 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 सुस्वागतम. रामकृष्ण गुरुदेव वंदनम, शारदा माता महामाई वंदनम. रामकृष्ण गुरुदेव वंदनम, शारदा माता महामाई वंदनम. स्वामी विवेकानंद वंदनम, गुरुजना शत शत वंदनम. स्वामी विवेकानंद वंदनम, गुरुजना शत शत वंदनम. स्वागतम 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 सुस्वागतम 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 सुस्वागतम. मान्यवर जमले ते भक्ती सोहळ्याला, बाळ गोपाळांचा कौतुक करण्याला. मान्यवर जमले ते भक्ती सोहळ्याला, बाळ गोपाळांचा कौतुक करण्याला. भाव फुले फुलली हो अश्रुनयनाला, गुरुजना वंदन अर्पण पुष्पमाळा. भाव फुले फुलली हो अश्रुनयनाला, गुरुजना वंदन अर्पण पुष्पमाळा. स्वागतम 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 सुस्वागतम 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 सुस्वागतम.
दीप ज्योती ओवाळी पंचारती, विद्यादायिनी मंगलमय सरस्वती. दीप ज्योती ओवाळी पंचारती, विद्यादायिनी मंगलमय सरस्वती. भारत माता मुझी पावन धरती, शुभ दिनी गातो मिळो यश कीर्ती. भारत माता मुझी पावन धरती, शुभ दिनी गातो मिळो यश कीर्ती. स्वागतम स्वागतम स्वागतम, स्वागतम स्वागतम स्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. स्वागतम स्वागतम स्वागतम, स्वागतम स्वागतम स्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. हर्ष बहु झाला मनी करतो आम्ही स्वागतम, हर्ष बहु झाला मनी करतो आम्ही स्वागतम. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रामकृष्ण गुरुदेव वंदनम, शारदा माता महामाई वंदनम. रामकृष्ण गुरुदेव वंदनम, शारदा माता महामाई वंदनम. स्वामी विवेकानंद वंदनम, गुरुजना शत शत वंदनम. स्वामी विवेकानंद वंदनम, गुरुजना शत शत वंदनम. स्वागतम स्वागतम स्वागतम, स्वागतम स्वागतम स्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
मान्यवर जमले येथे भक्ती सोहळ्याला, बाळ गोपाळांचा कौतुक करण्याला. मान्यवर जमले येथे भक्ती सोहळ्याला, बाळ गोपाळांचा कौतुक करण्याला. भाव फुले फुलली हो अश्रुनयनाला, गुरुजना वंदन अर्पण पुष्पमाळा. भाव फुले फुलली हो अश्रुनयनाला, गुरुजना वंदन अर्पण पुष्पमाळा. स्वागतम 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 सुस्वागतम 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 सुस्वागतम. दीप ज्योती ओवाळती पंचारती, विद्यादायिनी मंगलमय सरस्वती. दीप ज्योती ओवाळती पंचारती, विद्यादायिनी मंगलमय सरस्वती. भारत माता मुझी पावन धरती, शुभ दिनी गातो मिळो यश कीर्ती. भारत माता मुझी पावन धरती, शुभ दिनी गातो मिळो यश कीर्ती. स्वागतम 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 सुस्वागतम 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 सुस्वागतम. स्वागतम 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 सुस्वागतम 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 सुस्वागतम. हर्ष बहु झाला मनी करतो आम्ही स्वागतम. हर्ष बहु झाला मनी करतो आम्ही स्वागतम. सुस्वागतम सुस्वागतम.
विचारांची, उपक्रमांची देवाणघेवाण. शिक्षण परिषदेचे प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी केंद्राचे केंद्रीय HM तिडके सरांना विनंती करते की कार्यक्रमाचे प्रास्ताविक.
आजच्या शिक्षण परिषद केंद्र तेलगाव तर तिसऱ्या बैठकीसाठी या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय दादासाहेब धुमाळ, या गावचे प्रथम नागरिक, या केंद्राचे केंद्रप्रमुख मित्र श्रीमान अपेक्ष सर, सर्व घटक शाळेंचे मुख्याध्यापक, नव्यानं रुजू झालेले सर्व ट्रेनी शिक्षक आणि केंद्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनी. आज शिक्षण परिषद आपण आपल्याला सर्वांना माहिती काय आहे, पण आता नव्यानं आपल्याकडे जे काही ट्रेनी शिक्षक आले आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक आमचे मित्र, त्यांना माहितीसाठी एक मी 2 मिनिटाचा प्रस्तावित करतोय की या शिक्षण परिषदेच्या माध्यमातून दर महिन्याला आम्ही एका शाळेवर हे शिक्षण परिषद आयोजित केली जाते. याचा डाटा सर्व जे नियोजन आहे ते डाएट करून ठरवलं जातं, जिओ कार्यालयाकडून त्याचं मार्गदर्शन सूचना असतात आणि त्याच्यासाठी तालुक्यावर एक ट्रेनिंग होतं. केंद्रातले शिक्षक तिथं जातात मार्गदर्शक म्हणून, ते पुन्हा इथं येऊन सुलभ म्हणून मार्गदर्शन करतात. नवीन काही चेंजेस झालेले असतात, नवीन काही सूचना असतात अभ्यासक्रमामध्ये, अध्यापनामध्ये, त्याच्यासाठी हे दर महिन्याला विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी ही शिक्षण परिषद असते. यावेळेसच्या शिक्षण परिषदेसाठी जे आपले मार्गदर्शक सुलभ गेलेले होते ते जाऊन या ट्रेनिंग घेऊन आलेले आहेत. यावेळेचे जे विषय आहेत ते मुख्यतः विषय
जेव्हा गाडीत बसलो तेव्हा कळालं कुठं जायचं आपण. बेंबडे सर बघितले, राऊत सर बघितले, शिंदे सर बघितले, काम केलेले केंद्रातले शिक्षक म्हणून. तेव्हा ज्या काही अडचणी असतील केंद्रातल्या सर्व अडचणी टेक्नॉलॉजीच्या त्या ठिकाणी सोडवलेल्या. समोरून पहिलीच वेळ आहे मार्गदर्शन करण्याची. फक्त माझा विषय असा आहे की माता लीडर गटाची पुनर्बांधणी करणे आणि आपण सर्वांनी केलेच आहे. प्रत्येक वाडी वस्त्यावर लहान मुलं असतं. लहान मुलांचा एक गट जर आपण एकत्रित केला आणि आपल्याला माहिती आहे की माता ही मुलांची पहिली गुरु असते आणि मूल हे मातेकडून शिकत असतं. म्हणून प्रत्येक वाड्या वस्तीत जे जे काही मुलं जवळ आहेत त्या मुलांचा एक गट आपण त्या ठिकाणी निर्माण करायचा आहे. जास्तीत जास्त 6 मुलं आपण त्या गटामध्ये घ्यायचे आहेत, 6 माता निवडायच्यात आणि त्या मातामधून एक सुजान किंवा एक सुशिक्षित माता पालक त्या ठिकाणी माता लीडर म्हणून आपल्याला निवडायची आणि असे गट तयार करून त्या गटावर आपल्याला लक्ष ठेवायचं. प्रत्येक आठवड्यामध्ये तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला आयडिया व्हिडिओ येतील. आता आयडिया व्हिडिओ कुठून मिळवायचे तर युट्यूबला निपुण महाराष्ट्र तुम्ही जर टाकलं तर त्या निपुण महाराष्ट्र संदर्भात तुम्हाला सर्व आयडिया व्हिडिओ त्या ठिकाणी पाहायला मिळतील. हे व्हिडिओ आपण त्या माता पालकाच्या गटामध्ये शेअर करायचे आणि शेअर केल्यानंतर त्या व्हिडिओमध्ये काय आहे ते मुलांना कसं शिकायचं, त्यांच्याबद्दल आयडिया कशा, कल्पना कशा त्या ठिकाणी निर्माण करायच्या, मुलांना कसं त्या ठिकाणी ऍक्टिव्हिटी द्यायच्या, या संदर्भातले सर्व व्हिडिओ आपल्याला निपुण महाराष्ट्र या युट्यूब चॅनलमध्ये पाहायला मिळते. एक छोटीशी PDF आहे.
मला वाटतं प्रत्येक शाळेत गेले असतील हे गट.
नाही, सर्व आपल्या केंद्रातल्या मला तर काहीतरी शाळा राहील वाटतं. बऱ्याच शाळांचे ग्रुप तयार केले.
झाल्या, काल झाल्या, दोन राहिल्या होत्या.
ऑनलाईन करून पुन्हा गट तयार करणे.
हा, ऑनलाईन गट तयार करून व्हॉट्सअप ग्रुप आपल्या केंद्रात तयार केलेला आहे.
व्हॉट्सअप ग्रुप करायचा आणि प्रत्येक ग्रुपची जी लीडर माता आहे त्यांना आपल्या केंद्राचा व्हॉट्सअप ग्रुप केलाय, त्याच्यामध्ये ऍड करायचं आहे.
त्याला जॉईन.
प्रत्येक शाळेचे एक एक शिक्षक ते जॉईन आहेत, त्याला ऍडमिट केलेले त्यांना. त्यांनी आपापल्या शाळेच्या जे लीडर माता आहेत, जेवढे 6 गट असतील.
चौथीला म्हणजे फक्त पहिली दुसरीच्या मुलांचे आपले गट करायचे. जे मुलं चौथीमध्ये गेले त्यांना आपण त्या ठिकाणी गटात वगळायचे आणि जे पहिले नवीन मुलं आले त्यांना ते ऍड करायचे. जास्तीत जास्त आपल्याला 6 मुलं गटामध्ये घेता येतील आणि 6 गटासाठी आपल्या 6 माता पालक आणि एक चांगली सुशिक्षित ज्याला मोबाईल हँडल करता येतो अशा एका माताला आपल्याला माता लीडर म्हणून त्या ठिकाणी निवड करायची. आणि अशा प्रकारे दर महिन्याच्या आठवड्यामध्ये दर आठवड्याच्या प्रत्येक सोमवारी जे काय आयडिया व्हिडिओ येतील त्या आयडिया व्हिडिओ आपल्याला त्या गटामध्ये शेअर करायचे. आणि ते शेअर केल्यानंतर आपल्याला दर आठवड्यामध्ये त्याचा आढावा घ्यायचा शाळा स्तरावर. आढावा घेतल्यानंतर प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी आपल्याला आढावा बैठक घेऊन नेमक्या गटामध्ये किती प्रकारची प्रगती झाली, किती मूल शिकलं, कुणाची किती प्रगती आहे याच्याबद्दल आपल्याला शाळा स्तरावर नोंदी ठेवायच्या आहे. आणि नोंदी ठेवत असताना प्रत्येक मुलांची प्रगती त्या ठिकाणी तपासली जाईल याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. प्रत्येक मूल हे वेगळं असतं, प्रत्येक मुलाच्या बाबतीत रचना वेगळी असते, म्हणून प्रत्येकासाठी वेगवेगळ्या व्हिडिओ या ठिकाणी आयडिया व्हिडिओ तुम्हाला निपुण महाराष्ट्र या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. आता बऱ्याच गैरसमज असं की व्हिडिओ येतील कुठून हे, मी पण सकाळी शोधण्याचा प्रयत्न केला, मला सुद्धा माहित नव्हतं आयडिया व्हिडिओ कुठे येतील. तर त्यांनी हंकाळे सर आणि इंगळे सरांचा नंबर दिला, त्या इंगळे सरांना मी फोन केला आणि त्याला म्हटलं की सर ठीक आहे, आम्ही गट तयार केले पण आयडिया व्हिडिओ कुठून मिळवायचे आम्ही? तर त्यांनी सांगितलं की तुम्ही युट्यूब चॅनलवर निपुण महाराष्ट्र असं टाकलं तर सगळ्या भाषेतले जे हिंदी, मराठी सगळ्या जेवढ्या भाषा आहेत त्या भाषेतले सर्व व्हिडिओ तुम्हाला युट्यूब चॅनलला पाहायला मिळतील. तुम्ही ते युट्यूब चॅनलला तिथले व्हिडिओ तुमच्या गटामध्ये शेअर करायचे आणि ते माता पालक किंवा जे माता लीडर असतील त्या त्या ठिकाणी गटामध्ये मुलांना शिकवतील. तर या ठिकाणी मी तुम्हाला काही व्हिडिओ दाखवतो. गट तयार केला आहे सर, तर काही शाळा राहिल्या, शाळा नक्कीच या दिवसामध्ये गट तयार करून आपल्या विद्यार्थ्याच्या प्रगतीमध्ये हातभार लावतील याबद्दल शंका नाही. एवढं पण या ठिकाणी सांगतो.
करतो, ते करावीच लागते हे आपल्याला माहिती आहे. मला वाटतं 2010ला शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करण्याचा सरकार निर्णय घेतला. त्याच्या अगोदर ग्राम शिक्षण समिती होती. एका गावाचा सरपंच ग्रुप ग्रामपंचायत असल्या तर 4-4 5-5 शाळेचा अध्यक्ष तेच आहे.
तर आता तसं न करता बऱ्याच वेळा त्यावेळेस असं व्हायचं की सरपंचचा मुलगा शाळेत, लेकरू शाळेतच नाही तरी तो पदसिद्ध अध्यक्ष असायचा. बहुतांश वेळा त्या शाळेचं काही त्यांना देणं घेणं नव्हतं. म्हणून शासनानं उदात्त हेतून ज्यांचे मुलं समजा पाल्य मुलं जे शाळेत आहेत त्यांच्यापैकीच सदस्य आणि त्या सदस्यांपैकी एक अध्यक्ष निवडायचा, त्या उद्देशानं ती शासनानं शासन निर्णय केला होता. त्याच्यानंतर जो 2010ला शासन निर्णय झाला होता त्याच्यामध्ये अशा काही स्पष्ट सूचना नव्हत्या, गोलक गोलक सूचना होत्या, दुर्बल घटकाला प्राधान्य द्या, ह्याला असं करा तसं करा. बऱ्याच वेळा म्हणजे मी पाहिलेला असं आहे की 100 जरी पटसंख्या म्हणजे पालकांची संख्या 100 जरी असली तर 20-30 पालक आले तरी आपण समिती स्थापन केलेली आहे. हे फक्त तेवढाच एक त्याच्यामध्ये बदल त्यांनी सांगितलेला आहे की दर 2 वर्षाला पुनर्गठित करायची आणि जी आपण पालक सभा बोलवणार आहोत त्या पालक सभेला
आज सप्टेंबर महिन्यातील शिक्षण परिषदेला उपस्थित आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या तेलगाव येथील सरपंच तथा प्रथम नागरिक बाबुराव धुमाळ, तसेच आपल्या केंद्राचे कर्तव्यदक्ष केंद्र प्रमुख आदरणीय आपेट सर आणि केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक तिडके सर आणि केंद्रातील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिला. तसेच त्याचबरोबर ट्रेनिंग शिक्षक या ठिकाणी शिक्षण परिषदेला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी या ठिकाणी सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि शिक्षण परिषदेचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. आणि सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे, तरी सर्वांनी अल्पोपहार या ठिकाणी घ्यायचा आहे.
तज्ञांचा आभार, तज्ञांचा आभार राहिले ना. तज्ञ
तसेच या शिक्षण परिषदेसाठी महत्वाचे सुलभक म्हणून या ठिकाणी शिंदे सर, क्षीरसागर सर, त्यानंतर राऊत सर,
खेडमे.
बेंबडे सर यांची महत्वाची या ठिकाणी भूमिका होती. त्यांनी सुलभक या ठिकाणी त्यांनी व्यवस्थित सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे, आपापले विषय या ठिकाणी व्यवस्थितपणे मांडलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक आभार आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.
आणि एक आता सूचना.
माता पालक कसे जास्तीत जास्त उपस्थित राहतील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे. असं एवढाच एक छोटासा बदल त्याच्यामध्ये माझ्या निदर्शनास आला, त्यांनी काय तिथं सांगितलेलं नाही. मी 2010चा GR वाचला तर त्या GR मध्ये उपस्थितीबद्दल काहीही त्यामध्ये उल्लेख नव्हता.
आता आपल्या मी अभ्यास लय मोठा केला होता याचा, पण सगळ्यांना आपली काळजी लागलेली.
वेळ अभाव आहे.
साहेबांनी सांगितलं बा 10 मिनिटात उरका म्हणलं, 5 मिनिटात उरकतो. बाकी दुसरा काय ह्याच्यामध्ये मोठा बदल नाही. ज्यांना काही अडचण येईल समजा मुख्याध्यापकांना, माझे मित्र खटाणे सर आता नवीन झाले सर, त्यांना काही जर अडचण आली तर मला त्यांनी कॉल करा, निश्चित आम्ही. खटाणे सर इकडं बघा.